जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
येवलूज जिल्हा परिषद पन्हाळा वाघवे पंचायत समिती सर्वसाधारण महिला आरक्षण असून दिगवडे गावचे काँग्रेसचे इच्छुक उमेदवार सौ अनिता रामकृष्ण पवार, राहणार दिगवडे, तालुका पन्हाळा, या येवलूज जिल्हा परिषद वाघवे पन्हाळा पंचायत समितीमधून काँग्रेस पक्ष इच्छुक उमेदवार आहेत. यांचं शिक्षण BA B.Ed complete झालं असून या सामाजिक कार्यकर्त्या असून त्यांचे सासरे श्री संतोष राजाराम पवार हे कसबा ठाणे आळवे धरण सोसायटी संचालक आहेत. तसेच ते काँग्रेसचे विरोधी पक्षनेते व कोल्हापूर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष माननीय सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या कट्टर कार्यकर्ते आहेत. तरी या येवलूज जिल्हा परिषद वाघवे पंचायत समितीमधून निवडणूक लढवण्यासाठी सौ अनिता रामकृष्ण पवार या तयार आहेत. तरी पन्हाळा वाघवे पंचायत समिती मतदारसंघातील सर्व मतदारांनी सर्वसामान्य महिला कार्यकर्त्या यांना पन्हाळा वाघवे पंचायत समितीमधून काम करण्याची संधी मिळावी. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.